तिकडे आज पहाटेपासूनच नांदेड जिल्ह्यात जोरदार असा पाऊस सुरू झालेला आहे. मुखेड तालुक्यात आज पहाटे झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे अनेक गावात हाहाकार उडालाय. भिंगोली, भेंडीगाव, हसनाळ, रावणगाड या परिसरामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश लाटकर यांच्याकडून. योगेश, सध्या काय परिस्थिती आहे तिथे?
निश्चित दीपाली, नांदेड जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आणि मुखेड तालुक्यामध्ये तर ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळं भेंडेगाव, भिंगोली, हसनाळ, रावणगाव, भासवाडी आदी गावांमध्ये पाण्याने एक प्रकारे ढगफुटी होऊन वेढा घातला आणि त्यामुळे लोक तिथं अडकून बसले. तात्काळ जिल्हा मुख्यालयातून एसडीआरएफ ची टीम जी आहे ती तिथे रवाना करण्यात आली आणि त्यानंतर तेथील लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. वृद्ध नागरिक जे आहेत त्यांचं विशेषतः स्थलांतर करण्यात आलेलं आहे. आता जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी असला तरी पाऊस मात्र हलक्या प्रमाणात असेना सुरूच आहे. त्यामुळे जर दिवसभर अशाच पद्धतीने पाऊस राहिला तर परिस्थिती आणखी अवघड होऊ शकते. जिल्ह्याला I am D ने ऑरेंज ते ऑरेंज अलर्ट दिलेला आहे आणि एकूणच पावसाची परिस्थिती अजूनही सुरूच आहे. दीपाली.
निश्चितच योगेश, पावसाचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.